नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या छानशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर हा part-2 आहे. तर आम्ही दौलताबाद किल्ला बघून झाल्यानंतर आम्ही औरंगजेबची कब्रसुद्धा बघितली. आपण ती बघितली, आम्ही शूट नाही जास्त केलं.
तर फायनली आता आम्ही वेरूळच्या लेण्याच्या इथं बघायला आलेलो आहे.
त्यानंतर आम्ही आलो वेरूळच्या लेण्या इथे आणि ते तिकीट साहेब आमचे तिकीट काढायला गेले होते, तो आम्ही इथं थांबलो, वेट करत होतो त्यांचे.
तिकीट काढायला गेलेत साहेब.
आणि खूप सुंदर, खूपच खूपच सुंदर होत्या वेरूळच्या लेण्या. आणि फर्स्ट टाईम पाहिल्या आणि मुलांना खास करून खरंच दाखवा.
तेव्हा इथं छोटे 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 मुलं पिकनिकसाठी आलेले आहेत.
जर तुम्ही आसपास किंवा कुठून लांबून जरी असेल तर आपल्या महाराष्ट्रातसुद्धा खूप काही बघण्यासारखं आहे.
आणि हे बघा सुंदर असं फुलांचं.
आणि खूप छान वाटलं, खूप एक्सपिरियन्स खूप छान मस्त आला.
तर फायनली आता आम्ही सुरू केलेलं आहे बघा,
पण हा आमचा सर्वांचा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स होता आणि खूप छान वाटलं.
पाहू शकताय.
आणि आत्तापर्यंत हे वेरूळच्या लेण्या, अजिंठा लेणी हे सगळं पुस्तकापर्यंतच माहिती होतं, पण प्रत्यक्षात त्याला बघणं पण खूप मोठी गोष्ट होती.
तर मंडळी, तर आता आम्ही आज आता आलेलो आहे सेकंड लोकेशनला, म्हणजे वेरूळच्या लेणी पाहायला. आणि आता सुरुवात केली, तिकीट वगैरे काढले.
सो फायनली आम्ही आतमध्ये जात होतो. आणि एक सांगते की ही वेरूळच्या लेणी, हे अजिंठा लेणी एका दिवसात एकच होऊ शकतं, कारण की जेवढं आपण फिरू तेवढं बघू आपण तेवढं कमी आहे ते.
पुढे काढते, दाखवते.
आणि खूप मोठं आणि खूप मोठ्या लेण्या आहेत या आणि खूप छान वाटलं. तुम्हीसुद्धा आमच्यासोबत एन्जॉय करा नक्की.
फायनली आता अजून आम्ही आतमध्ये एंटर करतोय. तेव्हा अंधार आहे भरपूर. सुंदर असे, किती सुंदर असे शिलालेख आहे. ए थांब, मी घेते त्याला. आणि खूप सुंदर असं काम. हा, बाहेर आल्यानंतर हे बघ किती सुंदर असं आहे ना. काय नाही,
साई खूप असे
किती सुंदर आहे पण दगडामध्ये.
किती छान कोरीव काम आहे.
मगाशी शिवपिंड जे बघितले ते बघा, इथून पण दिसत आहे शिवपिंड मगाशी.
नाही आताशी एक.
महादेवाची पिंड.
हा, भारी आहे.
आणि हो, इथे गाईड्स पण आहेत, म्हणजे जे ज्यांना माहिती नाही काय आहे कशाबद्दल आहे, तर हे प्रत्येक ह्याची माहिती देणारे इथे गाईडसुद्धा आहेत. ते पैसे देऊन आपण गाईड घेऊ शकतो आणि ते सर्व आपल्याला लेण्यांबद्दल माहिती सांगतात आणि खूप खूपच सुंदर होते.
आव वाव, खरा पडेल तो.
आणि इथून जे सर्व आहे ना कोरीवकाम होतं ना, ते सर्व श्री विष्णुरूप होते सर्व. याचे आत्तापर्यंत युग आहेत आपले, तर ते युगांबद्दल माहिती होती. प्रत्येक युगात कोणते कोणते रूपं घेतले, ते नरसिंहाचं रूप वगैरे असे खूप खूप असे सुंदर सुंदर युग होते. आणि इथं ट्रिप पण आल्या होत्या आणि तेच आम्ही पाहत होतो आणि खूप छान वाटलं. आणि महादेवाची पण रूपं होती शंकर पार्वतीसोबत आणि त्यांची रूपं होती, रौद्ररूप, हास्यरूप, स्मितरूप, असे खूप छान छान असे रूपं होती महादेवाचे पण. हे बघा, हे पाहू शकता, हे बघा, हे पण एक विष्णूचं रूप अवतारच आहे.
नारायणाचे सगळे अवतार आहेत.
हे कुठला श्रीरामाचं कुठला पडेल? हे हा श्रीराम.
हे सगळं विष्णूचे नारायणाचे रूप आहेत ते आतापर्यंत पाहिलेले.
मम्मी, आपण उलट आलोय.
हे महादेवाचे रूप आहेत.
अशी
शंकराचे महादेवाचे इथे सगळे शंकराचे आणि विष्णूचे अवतार पाहून झालेत आणि आता आम्ही चाललोय खाली.
ए आई, तुझा ड्रेस जरा बाबा, नाही पाय पाहिजे माझं.
आणि आता इथल्या इथं आहेत, तिकडे आहे बसले.
टिक्की चिक्की टिक्की चिक्की. आणि इथं आमचा गोलू मस्ती, थोडीशी मस्ती खोर.
वाव,
आणि ते खूप सारं म्हणजे असं टुरिस्ट स्पॉट म्हणून का होईना.
लेण्यांचे इथं नंबर्स आहेत, त्याप्रमाणे आम्ही लेणीचे हे करतो. आणि इथे पण बघा ब्लॉगर ब्लॉग चालू आहेत. हे ब्लॉगिंगचं काम सोपं नसतंय बघा. इथं हा एक ब्लॉग.
सुंदर असं आणि ओ चल.
दुसरं घे गं याला बिचारायला.
हा, ये ना इकडे. घे. आरती बंद सोडून ये.
तुम्ही इकडेच थांबा मग.
नाही, आम्ही वरती जातो थोडस. ए चल.
आणि हे आता जे प्रार्थना वगैरे पाहिली ते फॉरेनर्समध्ये जपान चीनचे लोक आले होते, तर ते त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या समाजामध्ये असं गौतम बुद्धांना खूप मानतात.
इकडून ये.
आणि आम्ही तिथे वरती जात होतो, तर तिथे जसे जसे आम्ही वरती जाऊ तसं गौतम बुद्धांबद्दल खूप खूप छान असे रेखीव काम केलेले अशा मूर्त्या होत्या. आणि त्याची जिथं जिथं गौतम बुद्ध दिसतील तिथे त्यांची प्रार्थना चालू होती. तर ते पाहण्यासाठी खूप अशी गर्दी होती आणि मग तेच पाहण्यासाठी आम्ही सुद्धा गेलो होतो वरती चालत आणि खूप सुंदर असा अनुभव आला आणि खूप.
मस्त ना. तर इथे काही फॉरेनर्स पण आहेत, ते गौतम बुद्धाचे भक्त आहेत.
चेअरमन
हा, हे बघ किती भारी. वाव, अतिशय सुंदर हे. हे बघा, सुंदर असं अप्रतिम. तर बघा, हे लेणी क्रमांक 1 ते 6 अतिशय सुंदर आणि वरतून पाणी पडते आहे बघा, पाहू शकता. खरंच खूप म्हणजे खूप सुंदर आहे. हे व्हिडिओमध्ये जेवढे दिसतंय त्याच्यापेक्षा कित्येक पटीने सुंदर आहे.
6. चला, बघू शकता आता लेणी क्रमांक 2 मध्ये आलेलो आम्ही. बघा, खूप सुंदर आणि ह्याला एक दिवस पुरणार नाही आपल्याला बघायला, तरी सुद्धा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. हे पहा, खूपच हे तर हे बघा पूर्ण संपूर्ण
आणि ऑलमोस्ट आम्हाला हे सर्व वेरूळच्या लेण्या पाहता पाहताच आम्हाला संध्याकाळ होत होती, म्हणजे 6, 5:30, 6च्या दरम्यान वाजले होते. त्यानंतर आम्ही घृष्णेश्वर करायचं होतं, भद्रा मारुतीसुद्धा करायचं होतं आणि हे एका दिवसातच आम्ही कंटिन्यू करत होतो.
तर फायनली आता आम्ही घृष्णेश्वर.
आणि त्यानंतर आमचा एक स्टे होता तिथे शनिवारचा आणि शनी घृष्णेश्वरला, आणि तिथे मोबाईल आतमध्ये अलाउड नव्हते, मोबाईल बाहेर ठेवायला सांगत होते.
तर आता आम्ही मंदिराजवळ आलेले आहेत. हे बघा, तर चला आता आतमध्ये आपण दर्शन घेऊ.
त्यानंतर मोबाईल ठेवून.